26 सप्टेंबर 2024 रोजी बिरसा आर्मी या सामाजिक संघटनेनं जिल्हाधिकारी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांना खराब रस्ते झाल्यानं प्रत्यक्ष भेटत निवेदन देण्यात आलंय. नंदुरबार जिल्ह्यातील रस्ते खड्ड्यांना जोडणारे एक महत्त्वाचे साधन आहे. नवापूर ते खांडबारा या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली असून रस्त्यात बऱ्याच ठिकाणी खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. बऱ्याच ठिकाणी रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेत. परिसरातील अनेक गावांचे खांडबारा हे मुख्य बाजारपेठ आहे. नवापूर ते खांडबाऱ्याकडे जाताना मरोड, देवमोगरा, पालीपाडा, शेही, निजा, मपूर, नगारे, मैलीपाडा, श्रावणी आणि इतर गावांसह हजारो नागरिक दररोज आपला जीव धोक्यात घालून खडतर प्रवास करत आहे. आणि अशीच परिस्थिती तळोदा ते धडगाव आणि तळोदा ते नंदुरबार रस्त्याचीही आहे. ही रस्ते जिल्ह्यातील तालुक्यांना जोडणारे मुख्य रस्ते असताना देखील खड्डेमय दयनीय परिस्थिती आहे. वारंवार निवेदने, आंदोलने करूनही संबंधित प्रशासन दुर्लक्ष करताना दिसतंय. रस्ता तयार होऊन 2-3 वर्षही होत नाही तोवर बरीच रस्ते खड्डेमय होत आहे. त्यामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. असे निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात, त्याला जबाबदार कोण? या रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था होऊन देखील नेते अधिकाऱ्यांचे एवढे दुर्लक्ष कसे? नेते अधिकारी त्याच रस्त्याने ये जा करतात, त्यांना काहीही वाटत नाही का? तरी महोदय, तिन्ही ठिकाणचे रस्ते लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी ही विनंती करण्यात आली आहे. अन्यथा बिरसा आर्मी तीव्र आंदोलन करेल याची नोंद घ्यावी असा इशारा देखील या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. बिरसा आर्मी या सामाजिक संघटनेतर्फे निवेदनावर नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुका अध्यक्ष अजय वळवी, सुरूपा नाईक, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वसावे, राकेश वसावे, अजय पटले, सचिन वळवी आदींच्या सह्या आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.